नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
पद्मशाली समाजाचे सेवानिवृत्त संघाचे तिसरे वर्धापन दिन उत्साहात साजरा. सोलापूर येथील पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाचे तिसरे वर्धापन दिन पद्मशाली ज्ञाती संस्थेचे विश्वस्त मुरलीधर आरकाल यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांच्या हस्ते आणि सेवानिवृत्त संघाचे अध्यक्ष श्रीहरी कुरापाटी, उपाध्यक्ष अनिल खन्ना, सचिव यशवंत इंदापुरे, सहसचिव सत्यनारायण बर्देपूर यांचे प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. प्रथम सर्व मान्यवरांच्या हस्ते श्री मार्कंडे महामुनी प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात सर्व पाहुण्यांचे स्वागत उपाध्यक्ष अनिल खन्ना यांनी केले व प्रास्ताविक भाषणात संघाने कार्याची माहिती दिली. यानंतर प्रमुख पाहुण्यांचे स्वागत उपाध्यक्ष अनिल खन्ना यांनी केले. प्रास्ताविक भाषणात संघाचे कार्याची माहिती संघाचे कार्याची माहिती दिली. यानंतर प्रमुख पाहुण्यांचे बुके देऊन सत्कार करण्यात आले. पेंटाप्पा गड्डम यांनी मार्गदर्शन भाषणात सेवानिवृत्त संघाचे कौतुक करत सर्वांना दीर्घायुष्य लाभो, असेच समाज कार्यास आपले अनुभवाचा फायदा समाज मिळावा असे सांगत संघास वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. भारती सग्गम यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात मुरलीधर अरकाल यांनी संघाचे कामकाज पाहून समाधान व्यक्त केले. तसेच सर्वांना उत्तम आरोग्य लाभो अशी मुरलीधर अरकाल यांनी अशी श्री मार्कंडेचरणी प्रार्थना केली आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास अंबादास इंदापुरी, रमेश अलवाल, अविनाश संघा, अशोक पासकंटी, विवेकानंद श्रीपती, सोमय्या यनगंदूर, दत्तात्रय बोलाबत्तीन, सत्यनारायण पोटाबत्ती, अनिल जन्यारम, सदानंद बोडा, राजेंद्र गालपल्ली, भारती सग्गम, गीतांजली श्रीराम, प्रमिला वडिशेरला, सुरेखा गोली, यशोदा गोटीपामुल, अनुराधा पोटाबत्ती, ममता बोलाबत्तीन आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खजिनदार नागनाथ गज्जम, श्रीनिवास बोलाबत्तीन, अरुण खन्ना, श्रीनिवास वल्लाकाठी, नागनाथ बोड्डू, बाबू गंधमल, किसन आडम, दशरथ इंदापुरे, अंबादास कैंची आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल खन्ना यांनी मांडले तर आभार सचिव यशवंत इंदापुरे यांनी मांडले.